हाय, हॅलो, नमस्कार. मी साक्षी महेश गांधी, साक्षीची दुनिया या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. दोन दिवसांची सुट्टी आहे आणि गेले काही दिवस सारखं असं आतून वाटत होतं की शेगावला जायचंय, महाराजांचं दर्शन घ्यायचंय. का देव जाणे, कारण जाऊन वर्ष झालं होतं आणि सारखी आठवण येत होती महाराजांची, राहवत नव्हतं, बेचैन झाले होते. आणि काल सेटवर गेले आणि म्हणलं की नाही, काही झालं तरी मला जायचंय. आणि अचानक कळलं की दोन दिवसांची सुट्टी आहे. मी लगेच आमच्या मालिकेचे ई पी कैलाश सर त्यांना सांगितलं मी जाते शेगावला. ते म्हणाले की जा तू. आणि मी त्यांच्यासमोर तिकीट बुक केलं, वेटिंग होतं आणि तिकीट कन्फर्म झालंय आणि मी आता जातीये. मी खरंच खरंच खूप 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 एक्सायटेड आहे आणि मला भारी वाटतंय, खरंच भारी वाटतंय खूप. आत्तापासूनच मला इतकं छान फील होतंय ना की फायनली महाराजांचं वर्षभरानंतर पुन्हा बोलावणं आलंय. माझी आई दर महिन्याला जात असते, पण माझं जाणं होत नाही शूटिंग आणि या गोष्टींमुळे, पण फायनली आता मी जातीये आणि ही जर्नी खूप मस्त असणार आहे. एका दिवसाचाच प्रवास आहे, पण कशी जाणार आहे, काय जाणार आहे, किती मजा करणार आहे, तिथलं वातावरण, हे सगळं तुम्हाला या व्हिडिओमधून कळणार आहे. त्यामुळे हा ब्लॉग संपूर्ण पहा आणि असंच प्रेम करत राहा. Love you guys. So guys, आता आम्ही मलाड टू दादर असा ट्रेनचा प्रवास करतोय, कारण आमची ट्रेन दादरवरून आहे. मज्जा. आणि माझ्याबरोबर खुशी आहे, आमच्या सेटवरची कॉस्ट्युम असिस्टंट, जी खूपच आमच्या सगळ्यांची काळजी घेते, है ना.
Please do not lean out.
चुपचाप खायचंय.
किती आहे तुझा पण उपास?
एवढूसाच आहे तो, किती नाहीये.
अगं एवढा आहे.
आम्ही दादर स्टेशनला लवकर पोहोचलो होतो, खाऊन पिऊन झालं होतं, थोडासा वेळ हातात होता. म्हणलं चला थोडीशी शॉपिंग करूया. आम्ही तिथनंच साडी घेतली, अगदी दोन तीनशे रुपयाला आम्हाला साड्या मिळाल्या आणि तिथूनच लगेच ब्लाऊजसुद्धा घेऊन ऑल्टरसुद्धा केले. रात्री आठ दहाची आमची ट्रेन होती आणि अमरावती एक्सप्रेस, सगळेजण वाट बघत होते आणि ट्रेन ऑन टाईम होती. खरं सांगू का, ट्रेनचा रात्रीचाच प्रवास बरा वाटतो, अख्खा दिवस मोडला जात नाही. सो गाईज, आमची आठ दहाची ट्रेन होती. आम्ही ट्रेनमध्ये बसलोय आता आणि उपवास होता, सो म्हणजे माझा, खुशीचा नव्हता, <laughs> त्यामुळे उपवास सोडला. आणि आता आम्ही खातोय मेथीचे पराठे, जे आम्ही घेऊन आलो होतो येताना. आणि कुठे पोचलो आपण? कल्याणपर्यंत पोचलोय आम्ही सकाळी Thank you. सकाळी नाही, पहाटे पाचला पोहोचणार होता मी. आता बिग बॉस बघतो, <laughs> थोडं गॉसिप करतो आणि झोपतो. आम्ही बरोबर सकाळी पाचला उतरलो आणि आम्हाला बंटी आता न्यायला आला होता. त्याचं नाव खरं रोशन. तर अ, हा म्हणजे माझ्या अ, आईचा मानलेला भाऊ आहे शेगावचा. आणि आम्ही जेव्हा जेव्हा जातो तेव्हा आम्हाला न्यायला आणायला आम्हाला कशाचीही कमी तो भासू देत नाही. आणि तो जितका एक्सायटेड असतो ना आम्हाला भेटायला, तितकेच आम्ही सुद्धा असतो. आणि स्टेशनच्या बाहेरच ऑटो बसेस तयारच असतात. तुम्ही कुठल्याही वेळेला जा, तुम्हाला अ, वाहनाची कमतरता भासणार नाही. आम्ही जयदीप गेस्ट हाऊसमध्ये आमचं बुकिंग केलं होतं राहण्याचं. आम्ही ऑटो पकडली अ, आणि तिथे गेलो. बरं, अ, शेगावमध्ये कसलीही भीती नाही आहे, त्यामुळे जीवाला घाबरण्याचं काहीही कारण नाही. तुम्ही एकटे सुद्धा जाऊ शकता. गाईज, आम्ही छान रेडी झालोय आणि आता चाललोय दर्शनाला. अ, सकाळी पोहोचलो पाच वाजता. अ, इथे आलो या रूमवर, आम्ही रूम बुक केली होती आणि आता चाललोय दर्शनाला. हाय, किती छान दिसतीये. <laughs> Thank you.
तू पण.
साड्या बिड्या नेसून. सकाळी उठल्या उठल्या खूपच भूक लागली होती. म्हणलं आता जेव्हा खाली जाऊ तेव्हाच आपण खाऊ. मग दर्शनाच्या आधी आम्ही नाश्ता वगैरे केला, कॉफी घेतली छान आणि दर्शनाला निघालो. तुम्हाला टिळा लावायचा असेल नसेल लावायचा तरीही ही लहान लहान मुलं आपल्या समोर येतात आणि टिळा लावण्याचा आग्रहच करतात. पण मी आवडीने लावते, मला खरंच खूप आवडतो टिळा लावायला. आदल्याच दिवशी एकादशी होऊन गेली होती, त्यामुळे थोडीफार कमी गर्दी होती. नाहीतर एवढी प्रचंड गर्दी असते, अ, इतके भाविक येत असतात. आणि अ, शेगाव इतकी स्वच्छता मी कुठेही पाहिलेली नाही. सगळा इतका सिस्टमॅटिक कारभार आहे इथला. अ, चपलांची सुंदर व्यवस्था केलेली आहे. अ, पाय धुवून आत जाण्यासाठी पाण्याचे नळ आहेत. पिण्याच्या पाण्याची उत्तम व्यवस्था केलेली आहे. आणि स्वच्छतेच्या बाबतीत तर कायच बोलावं. हे बघा, दिसतंय इथे तुम्हाला श्रींचे समाधी दर्शनाकरिता अर्धा तास इतका वेळ लागेल. म्हणजे तिथे लिहिलेलं असतं अर्धा तास लागणार आहे, दहा मिनिटं लागणार आहे, दोन तास लागणार आहेत, अडीच तास लागणार आहे.
छान आलंय.
हो का?
मज्जाच आहे यार.
आम्हाला दर्शनासाठी अर्धा तास लागला आणि मी हार घेऊन गेले होते. तर मी तिथल्या माऊलींना म्हणलं की तुम्ही वाहाल का हा हार? तर ते म्हणाले की घेऊन आलात ना तुम्ही, मग वाहणार नाही का आम्ही? आणि मला इतकं छान वाटलं, इतकं भरून आलं, महाराजांचं इतकं मन भरेपर्यंत मी दर्शन घेतलं. किती सुंदर दिसत होते माहिती आहे तुम्हाला महाराज. पण तिथलं ऑफकोर्स शूट नाही करू शकत, पण मला जितकं जमेल तितकं शूट करण्याचा मी प्रयत्न केला. मंदिर परिसर इतका सुंदर आहे. इथे गंगातीर्थ दिलं जातं. तिथलं प्रसन्न वातावरण, शांतता, स्वच्छता, खरोखर मन अगदी भरून जातं. आणि शेगावला गेल्यानंतर मंदिराचा महाप्रसाद नाही घेणार असं होईल का? इतका सुंदर महाप्रसाद असतो, इतकी सुंदर व्यवस्था केलेली असते. आणि तुम्हाला माहिती आहे का, मलाही आधी माहीत नव्हतं, मला वाटलेलं की हे जे सगळे काय म्हणतात त्यांना,
सेवाधारी असतात, तर ते तिथलेच असतात शेगावमधले.
पण मला आईने सांगितलं की अनेक महिने महाराष्ट्रातली लोकं आपल्या नंबर लावत असतात की आपल्याला सेवा मिळावी म्हणून. मग ती कुठलीही सेवा असू देत, पाण्याची सेवा असू देत, नाश्त्याची सेवा असू देत, तिथला जो कचरा काढला जातो ती सेवा असू देत, कुठलीही सेवा असू देत. आणि मला ही सेवा करायला अशी खूप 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 आवडेल. आम्ही गेलो त्या दिवशी वरण भात, पिठलं, बटाट्याची भाजी, चपाती, बुंदीचा लाडू असं इतकं सुंदर जेवण होतं. मंदिर परिसरात लहान लहान आणखी मंदिरं आहेत. नागदेवतेचं मंदिर, बाळाभाऊंचं मंदिर, अशी छोटीशी छोटीशी मंदिरं आहेत. हा पारायण हॉल आहे. इथे बसून आम्ही ग्रंथाचं पारायण केलं आणि हे सगळेजण पारायण करत होते.
गाईज, सुंदर दर्शन झालंय आमचं महाराजांचं आणि आता आम्ही चाललोय नागझरी आणि पाचधाम. आता त्याचे पण व्हिडिओज, तिकडचं पण दर्शन तुम्हाला मी करून देणार आहे. महाराजांच्या इथल्या दर्शनाचे व्हिडिओ नाही करता आले कारण तिथे अलावच नाही, अजिबात अलाव करत नाहीत. ओरडले ना आम्हाला, आम्हाला एके ठिकाणी ओरडले, डिलीट करायला लावला आम्हाला. अं, पण ठीक आहे, हरकत नाही. बाकीचे व्हिडिओ जेवढे जास्त मला करता येतील तेवढं मी करणार आहे आणि अं, तुम्हाला दर्शन घडवून आणणार आहे. सो बघत राहा व्हिडिओ.
पाच धामांमधलं पहिलं ठिकाण म्हणजे कृष्णाजी पाटील यांचा मळा. यालाच कृष्णाजीचा मळा असं म्हणतात. कृष्णाजी पाटील हे पाटील बंधूंपैकी सगळ्यात लहान भाऊ आणि यांच्या मळ्यात महाराज काही दिवसांसाठी राहायला आले होते. तिथे ब्रह्मगिरी गोसावी म्हणून आले होते आणि त्यांचं गर्वहरण महाराजांनी इथे केलं होतं. जळलेल्या पलंगावर बसून महाराजांनी त्यांचं गर्वहरण केलं होतं आणि त्यानंतर ते गोसावी महाराजांच्या पायी लागले आणि महाराजांचे भक्त झाले.
हे आहे मोटे यांचं पुरातन महादेवाचं मंदिर. मोटे नामक सावकार होते, त्यांनी हे मंदिर बांधलं म्हणून ना तिथले लोक या मंदिराला मोट्याचं महादेवाचं मंदिर असंही म्हणतात. हरिदास बुवा टाकळीकर ना तेव्हाचे खूप मोठे कीर्तनकार होते आणि ते इथे कीर्तन करायला यायचे आणि त्यांचा अतिद्वाड घोडा महाराजांनी इथे शांत केला आणि तेच हे महादेवाचं मंदिर प्रसिद्ध झालं. तेवीस फेब्रुवारी अठराशे अठ्ठ्याहत्तर माघवद्य सप्तमी या दिवशी संत श्रेष्ठ श्री गजानन महाराज याच वटवृक्षाखाली प्रगट झाले. समोरच इथे पातुरकरांच्या घरी ऋतुशांत होती आणि जेवणाच्या उष्ट्या पत्रावळी बाहेर आणून ठेवल्या जात होत्या. त्या पत्रावळींमधली शीतं वेचत असताना दामोदर पंत कुलकर्णी आणि बंकटलाल अग्रवाल यांना महाराज प्रथम दिसले आणि त्याच वेळी ते तिथे प्रकट झाले होते. हे बंकट सदन, महाराजांचे निस्सीम भक्त बंकटलाल अग्रवाल यांचं हे सदन. महाराज जेव्हा प्रगट झाले ना उष्ट्या पत्रावळी खाताना, तेव्हा सगळ्यात आधी बंकटलालांची नजर गेली आणि बंकटलाल म्हणाले की कोण आहेत हे, यांच्या चेहऱ्यावर तेज आहे इतकं, हा कोणी साधासुद्धा माणूस नाहीये, हे कोणीतरी खूप मोठे योगी पुरुष आहेत आणि यांना मला घरी आणायचंय. त्यांनी त्यांच्या वडिलांकडे हट्ट केला की तुम्ही काहीही करा, तुम्ही कुठूनही यांना शोधून आणा, पण मला यांना भेटायचंय. आणि पुढची खूप वर्ष बंकट सदनामध्ये महाराजांचा मुक्काम होता. आणि तिथे मला काही ओळखणारी मंडळी पण भेटली, त्यांनी फोटोज काढले, त्यांच्याबरोबर गप्पा सुद्धा मारल्या मी. हे ना मारुती मंदिर आहे, तर श्रावणात इथे उत्सव असायचा आणि महाराज उत्सवात इथे येऊन बसायचे. तर पाटलांची मुलं महाराजांना चिडवायची, त्यांच्या खोड्या काढायची. आणि एकदा तर त्यांनी कहरच केला, महाराजांना ना उसाने मारायला सुरुवात केली त्यांनी, खूप मारलं खूप मारलं आणि मारून मारून मुलं थकली. मग महाराजांनी त्याच उसाच्या मोळीचा हाताने रस काढला, तो मुलांना पाजला, तेव्हा ती मुलं महाराजांना अक्षरशः शरण आली. इथलं सगळं दर्शन झाल्यानंतर आम्ही नागझरीच्या दिशेनं जाऊ लागलो. इतकं सुंदर वातावरण, इतकी शांतता, वातावरणात इतका गारवा. मी तर खुशीला म्हणाले सुद्धा, किती छान आहे ही जागा फोटोशूट करण्यासाठी. आम्हाला शेळ्या मेंढ्या सुद्धा दिसल्या. इतका छान गावाकडचा फील येत होता. गावापासून दहा बारा किलोमीटरवर दूर आहे, पण खूपच सुंदर आहे.
गाईज, आता आम्ही आलोय नागझरीला आणि इथलं सुद्धा मी तुम्हाला दर्शन घडवणार आहे. चला लवकर.
हे आहे नागझरी. संत गोमाजी महाराज नावाचे फार मोठे संत इथे होऊन गेले आणि या संतांचा पाटील वंशावर प्रचंड मोठा आशीर्वाद होता. आत्ता शेगावचे जे पाटील संस्थापक आहेत त्यांचे हे गोमाजी महाराज गुरु आहेत. आम्ही लास्ट टाइम जेव्हा गेलो होतो ना तेव्हा हे गोमुख कुंड चालू होतं, पण आत्ता तिथे कुणालाच प्रवेश देत नव्हते. याचं कारण सगळीकडे शेवाळं पसरलं होतं आणि थोडंसं रिस्की होतं, त्यामुळे ते कुणालाच जाऊ देत नव्हते. खरं तर इथे शूट वगैरे करायला अजिबातच परमिशन नाही आहे, पण मी म्हणलं तुमच्यासाठी थोडंसं गुपचूप लपून छपून शूट करावं, तुम्हाला सुद्धा महाराजांचं दर्शन घेता येईल. आणि इथे मंदिराच्या आवारात अशी छोटी छोटी मंदिरं आहेत. नागेश्वराचं मंदिर, विश्वेश्वराचं मंदिर, सोमेश्वराचं मंदिर, त्र्यंबकेश्वर मंदिर, गुप्तेश्वर मंदिर. इतकी शांतता होती, पक्ष्यांच्या किलकिलाटाचा इतका सुंदर आवाज येत होता, खूपच भारी वाटलं मला. दिवसभर छान दर्शन झालं, अ, छान आराम केला आम्ही आणि संध्याकाळी बंटी दादा त्याच्या घरी न्यायला आला. सगळ्यांनाच भेटायचं होतं, म्हणलं चला आता जाऊया त्याच्या घरी. आणि अ, त्याचा मोठा भाऊ आहे ना, त्याच्या लग्नाला आई गेली होती, त्यामुळे ते मला फुटेजेस दाखवत होते सगळे. आणि हा प्रियांश आहे, बंटी दादाचा पुतण्या, इतका गोड आहे. आणि ही त्याची आई. खरंच खूप साधी माणसं आहेत. आणि तुम्हाला माहिती आहे का काय गंमत झाली, अ, हे जे काका आहेत ना बंटी दादाचे वडील, व्हाईट शर्टवाले, तर त्यांचा बर्थडे होता त्या दिवशी आणि ते लोकं विसरले. आणि तो मला दुसऱ्या दिवशी सांगत होता, अगं ताई तू येणार होतीस ना, तर त्या नादात आम्ही बर्थडेच विसरलो. आणि लगेच आमची साडेनऊची ट्रेन होती, मग आम्ही स्नेहांजली गेस्ट हाऊसमध्ये पटकन जेवलो. तिथेही या ताई ओळखीच्या भेटल्या, त्या सहकुटुंब पाहायच्या, त्यांना खूप छान वाटलं आणि मलाही खूप छान वाटलं. मग आम्ही, अ, गुळपट्टी घेतली, कारण, अ, शेगावची गुळपट्टी खूपच फेमस आहे आणि सेटवर प्रसादसुद्धा द्यायचा होता. म्हणलं चला गुळपट्टीचा प्रसाद देऊया आपण सगळ्यांना. स्टेशनच्या बाहेरून प्लॅटफॉर्मवर जाईपर्यंत इथे ई ऑटोज असतात आणि त्याचं टेंडर आता आमच्या बंटी दादाने सुद्धा घेतलंय. दादा तुला कॉंग्रॅच्युलेशन्स. आणि हा खूप मेहनती आहे, अतिशय मेहनती आहे. त्याचा शेगाव स्टेशनवर स्टॉल आहे. प्लीज गाईज, तुम्ही इथे गेलात तर या स्टॉलला नक्की भेट द्या. त्याच्याकडची शेगावची कचोरी आठवणीने खा. आणि आमचा परतीचा प्रवास सुरू झाला, त्यानेच आम्हाला पुन्हा ट्रेनमध्ये बसवून दिलं आणि तो खूपच आमची केअर करत होता. साधी असतात माणसं, प्रेमळ असतात.
आम्ही रिटर्न जर्नी करतोय आणि खुशी आता मला सांगते की ताई तू व्हिडिओज काढलेस का? म्हटलं हो. तर म्हणे मी पण माझ्या मोबाईलमध्ये काढलेले, पण मी ते सेव्हच नाही केले. म्हणजे बावळट. रात्री झोपून सकाळी डोळा उघडतोय न उघडतोय तोपर्यंत दादर आलं सुद्धा होतं. गाईज प्लीज एकदा शेगाव दर्शन नक्की करा. खरंच खूप छान वाटतं, मन प्रसन्न होतं, मन शांत होतं. गाईज तुम्हाला हा ब्लॉग नक्कीच आवडला असेल आणि आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. अजून चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि शेगावला जाऊन महाराजांना नक्की भेट द्या. Love you guys.